सोलापुरात काँग्रेस भाजपची एकमेकांवर चिखल फेकाफेकी. भाजप एकनाथ शिंदे, अजित पवार प्रणित तिघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनता विरोधी, शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट सोलापूर इथं तिघाडी सरकारच्या प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध करण्यात आला. यावेळी केंद्रातील मोदी खिचडी सरकार व राज्यातील तिघाडी सरकारच्या निषेधांच्या जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आली. केंद्रातील खिचडी सरकार आणि राज्यातील तिघाडी सरकार मुके बहिरे आंधळे होऊन बघत आपापल्याच राजकारणात व्यस्त आहेत. जाती धर्मात तेढ निर्माण करून आपले अपयश झाकण्याचे काम करत आहेत. म्हणून सरकारच्या नाकर्तेपणाचा निषेध करण्यासाठी चिखलफेक आंदोलन करण्यात आल्याचं शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सांगितलंय.
सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद, अजित पवार सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद.